रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग त्रेसष्टावा. कानडीने केला मऱ्हाटा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये. तैसे मज नको करू कमळापती, देई या संगती सज्जनांची. तिने पाचारिले इलबा म्हणून, येरू पळे आण झाली आता. तुका म्हणे येरा येरा जे विच्छिन्न, तेथे वाढे सीण सुखापोटी. एका कर्नाटकी बाईने महाराष्ट्रीय नवरा केला, त्यामुळे एकमेकांचे बोलणे एकमेकाला समजत नव्हते. हे कमळापती, तसे मला करू नकोस, अशी विसंगती मला देऊ नकोस, तर सज्जनांची संगती दे. त्या कर्नाटकी बाईने आपल्या नवऱ्याला कर्नाटकी भाषेत इल बा म्हणजे माझ्याकडे या असे म्हणून बोलावले. पण बा चा बाबा असा भलताच अर्थ त्याला वाटला व ही आपल्याला बाप समजते, अर्थात ही तिची आपल्याविषयी बाप मानण्याची शपथ झाली आहे असे समजून तिच्यापासून तो दूर पळून जाऊ लागला. तुकाराम महाराज म्हणतात, जे एकमेकांशी अगदीच विसंगत असतात तेथे सुखाच्या ऐवजी दुःखच वाढते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.